ही बघा, येदीशीच पेंडी असता बाजारात, वीस रुपये असता. आता नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी दोन दिवसांनी व्हिडिओ चालू करते. लास्ट टाईमला थर्टी फर्स्टला व्हिडिओ केलेले आणि आज मी तीन तारखेक व्हिडिओ चालू केले. दोन दिवस माका सर्दी वगैरे झाली, त्यामुळे मी अजिबात व्हिडिओ करूक नाही. आणि आज मी इथे दुसऱ्यांच्या घराकडे येले, समोरच्या घराकडे आमच्या. आणि पाठीमागे दिसतात ती माझ्या काकाची आणि घरावर ही आता आरशात दिसतात, काचीत, विंडोच्या काचीत. आणि तिकडे मामांची ट्रॅक्टर लावते, त्या बघूक जाते मी. तुमका पण दाखवते मयूर ट्रॅक्टर कसं धरतात तो. जाऊया चला, बाय. ट्रॅक्टरकडे जाऊया डायरेक्ट. हे बघा, दिनयासाठी मेरे जा होता आय येईल या पिशव्या घेऊन जाता. येडो नातवाचं लक्ष नाही तुझ्या.
हम्म, लक्ष नाही त्याचा. सांगा को मेला नको गाडी घालता पक्षाला.
ट्रॅक्टर चालवणं सोपं नाही हा, खूप दमाक जाता, हलाक वगैरे जाता, त्याच्यामुळे व्हायब्रेट होता ट्रॅक्टर त्यामुळे. आणि जीवाच्या मनान बरं करता.
काय घेऊन
चाय घेऊन ये माका. होय होय. चाय आणि खारी घेऊन ये. चाय आणि खारी, बिस्किट पुढे घेऊन ये. पिठाच्या डब्यातले. होय, पिठाच्या. हा, काय?
मामाकडे ट्रॅक्टर धरून झाला, आता आमच्या घराकडे येले. पप्पांनी फोन केले नी कामाक जाऊया पप्पांसोबत. आता आई आणि पप्पा काम करतात, त्यासाठी जाते मदत करी आई गणी. काम दिल्यानी आहे बघा माका. कामेलात घेऊन जाऊया. ते बघा त्यासाठी आमचं ट्रॅक्टर चालू आहे, काका लावतात आमचे मिनी ट्रॅक्टर. आणि यासाठी पप्पांनी मूग पेरले आणि आई आता खत पेरता. मूग आणि पेरून झालेत, पिशवी आणि बरणी घेऊन घरात जाते मी. आमचं कुळीत बघा कसं रुजलो. आणि यासाठी सगळे वाली आणि घातलं, तीन तीन कोपरे वाली घातली आहेत. ठेवून येऊया, पप्पा त्यासाठी ट्रॅक्टर धरतले, तिकडे जाऊया परत. हे बघा मूग पेरल्याने ह्या कोपऱ्यात. मूग कोणाकोणाक आवडतात कमेंट करा. आणि कडधानाक आम्ही कोणत्या विहिरीचं पाणी लायतलो ती विहीर दाखवते तुमका आता. चला ही बघा ही विहीर आहे जिचं पाणी आम्ही आता कडधानाक वापरतलो. आता सध्या काका वापरतात, आम्ही दुसऱ्या विहिरीचं वापरतो. तीन विहिरी आहेत आमच्या शेळीत. ह्या विहिरीचं आता मोठे काका वापरतात, आम्ही दुसऱ्या विहिरीत पंप जोडलो. पाणी बघा कितपर्यंत अजून अजिबात आटाक नाही. आणि कोणत्या कोणत्या बावड्यांका पाणी आता कमेंट करून सांगा. आमच्यात बावडी बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात सांगा. हे बघा यासाठी आम्ही केला सगळा आमच्या कोपऱ्यांका. आणि यासाठी मोठी काकी आणि मोठे काका करतात. ते मोठे काका ट्रॅक्टर धरतात आणि काकी काहीतरी करता, बघ घे जाऊन. काकींची चवळी पेरतात. ही बघा चवळी. आमच्याकडे आता सगळी कडधाना करतात सगळी लोक, त्यामुळे इकडे कडधान्याचा काही विषय आहे ना नाही. हे बघा काकान कसले भारी भाटिये केले ना, एकदम मस्त मऊ मऊ केल्यानं कोपरे. आमचं पंप जोडलं होती बावडी बघूया जाऊन. यायला सावलीत किती उंच दिसते बघा.
हे बघा, मी या बावडीचं पाणी लायलो आमच्या शेताक आणि पंप आमचो या साईडीक. हे बघा, कुदाक आणि पाणी लायतो या बावडीचा. बावडे बांधलेले नाही, ते शेतीतले आहेत, त्याच्यामुळे शेत असल्यामुळे ह्यांका काय कठारे वगैरे बांधूक नाहीत. जाते घराकडे मी, पप्पा पाटकर ट्रॅक्टर धरतस. हे तीन कोपऱ्यांका धरूचो अजून, एका कोपऱ्यात चालू केलं नाही, आता काकाक दिलेले ट्रॅक्टर, त्यामुळे उशीर झालो. जाऊया, आई नडता कुईतडे जाते आता मी. आमची कामं संपणार नाही शेतकऱ्यांची. भात शेती झाली आता, हे सगळं कडधान्याचं सगळ्यांचं चालू आहे. कोण कोण वांगण करते त्यांचं वांगणाचं वांगणाचं काय टेन्शन नाही, पेरल्यानंतर तर नंतर कापूस असतं डायरेक्ट. कोण कोण लावणी करतात पण डायरेक्ट कोण कोण पेरतात आणि कापूक घेतात. यासाठी आई कुळीत नडता चांगलो हो गोळ म्हणा कराड काढतात त्यातला. कराड म्हणजे कोण कोण रान म्हणतात त्या कराड. बघा या साईडीक काढल्या ना कराड, आणि कसली घाण करडा येतात ना. बघा कसला रान इला बघा. आई कसली जात ही करडाची, म्हणजे ह्यो सगळं भरीव कुळीत दिसता ना, त्याच्यात निम्म्या कराड आणि कुळीत असं इतकं पातळ. बघा आई नीट केलेलं कुळीत बघा आणि या साईडीक नीट करूच्या आधीचं कुळीत बघा. वास येता मग करडा घ्या. कसला कराड या? हा कसली
चिचोली काय काहीतरी नाव.
चिचोली नाव हा करडाचा. तुमका कोणाक माहित आहे तर सांगा, पाना बघून ओळखा. हे बघा या साईडीक भाजी हा, भाजी आणि वाली घातलेली आहेत आणि ह्याच्यात घातलेली असे ऑनलाईन मागवलेली बिया, पण ती बिया काय रुजाक नाही. आणि अलकुल घातलेले आहेत हे बघा. अलकुल माका लय आवडतात आणि ताईक वांगी आवडतात म्हणून वांगी घातलेली आहेत मधी मधी. आणि भाजी कोणाक होई असत तर येऊन काढून घेऊन जावा, फुकट हा, पैसे द्यायची गरज नाही. यायची आणि काढून घेऊन जायची फक्त. ही बघा लाल भाजी आहे देवची, कोणाक होई असत तर घराकडे यावा आणि घेऊन जावा. आणि आमची भाजी आहे त्याच्यामुळे डायरेक्ट येऊ शकते आमच्याकडे, कोणाक विचारू नको त्यांची भाजी इली आहे काय म्हणून, तुमका हडेची लोक सांगायची नाही काय गे आई. त्याच्यामुळे आमच्या आजूबाजूच्या गावातून अच्छा नाव घेऊन दुसऱ्या कोणाक विचारू नको भाजी इली आहे काय, आमची लोक इकडची सांगणच नाही. एक्झाम्पल भेटलेला म्हणून सांगते. हो इथं घेऊन जावा फुकट.
लाल भाजी बाजारात घेऊन गेला असतं वीस रुपयान पेंडी, दहा रुपयान पेंडी भेटता. आमच्याकडे येईल असतं तुमका फुकट भेटतली. कोणाक हवी तर येवा आणि कुडा जर कोणाक हवी असत तर सांगा, पण माका बरं नाही, मी घेऊन येऊ शकणार नाही सध्या, कुडा घेणार नाही मी. तुमका कोणाक भाजी होई असत तर येऊन घेऊन जावा आमच्याकडसून. पैसे वगैरे द्यायची काय गरज नाही, आमच्याकडे फुकट भेटता भाजी. एवढी सगळी घातलेली आहे, कोणाक हवी तर येवा आणि घेऊन जावा फुकट. अजिबात कोणाक विचार नको गौरींची भाजी हा काय, कोण कोण सांगतं त्यांची मी पळडी बघूक नाही होय, भाजी येऊक नाही हा. आमच्याकडे खूप भाजी येली आहे, कारण आपली लोकं खोटी असतात, सांगणार नाही दुसऱ्याक. एक्झाम्पल भेटला माका असं एक म्हणून सांगते.
फुकट नाही तुमका कोण फुकट देऊ?
अरे पण इतके ठेवून काय करूचा, आपल्या फुकटच द्यायचा सगळ्यांका. कडधान्य कोणाक फुकट भेटायचं नाही, भाजी फक्त फुकट भेटतली या. अडीच महिन्यानंतर कोळीच लाग हे होतलो, पिकतलो आणि लागतो. आई लागतं कधी मग?
फुला.
आता फुलतलो आणि नंतर अडीच महिन्यान पिकतलो. अडीच को कुळीत. ही बघा झाडा कसली इली आहेत. तीन पाच पानाचा होय. असलो एक व्हिडिओ बघलेले मी ना, ही अशी शेंग असता, त्याका असो हात वगैरे लावलो का त्याची बिया बाहेर पडतात.
ह्याच्यात.
ह्याच्यात ते मा ह्याच ता घाणेरडा झाड. ही बघा येदीशीच पेंडी असता बाजारात, वीस रुपये असता. आताशी भाजी सगळ्यांकडे असता, दहा दहा एक रुपयान असू शकता, पण पहिली वीसानच होती. अलकुलचं एक झाड काय पान तोडले मी, हा बघा झाडच आहे अलकुलचं. आणि ही पेंडी विसान भेटेल तुमका बाजारात. कोणाक होई आता परत सांगते, येवा आमच्याकडे काढून घेऊन जावा. आई असताना येवा, आईक सांगा आणि काढून घेऊन जावा. आईक बरं नाही त्यामुळे आई काय काढून देऊची नाही तुमका. माका हवी तेवढी भाजी काढले मी, आम्ही तिघाच जाऊ त्यामुळे आमका काही जास्त लागणार नाही. माती लागली हाताक, पाणी लावून घेते, सुकली आहे जमीन हे बघा, नाही तर अलकुलच्या झाडांची वाट लागतली आहे. पाणी लावूया थोडं आपण हेंका आता. आई पप्पा त्यासाठी काम करतात, मी पण काम करून घेते पटपट. हे बघा गरुड जातात, कावळो पण. <laughs> कावळांक आपल्याक घे आपल्याक घे ओरडत जाता. वातावरण कसं वाटतं सांगा मोबाईलात बघून. कुठचंही फिल्टर न लावताचं वातावरण आहे. कोणा कोणाक वाटतं मी मोबाईलात फिल्टर लावते. बघा पटपट पाणी लावून घेऊया ओळींका. अलकुल काढून मी एका ओळीक लावतले पूर्ण, त्याच्यामुळे अलकुल कोणाक देऊचे नाहीत. अलकुल एक ओळ घातलेली आहे बिया आणून, भैयान आणलेला बिया.
त्या ओळीक पाणी लागलं की ह्या ओळींका लावून घेऊया पटपट. हे बघा पाणी सोडले आणि मी जरा रील स्क्रोल करू होते तेवढ्यात काय झाला माझ्याकडून बघा, ओळ फुगली आणि दुसऱ्या ओळीक पण पाणी लागला. या साईडने दुसऱ्या ओळीक पाणी गेला खालसून आणि तिकडच्या ओळीक पण आता गेला. नीट सोडूया आपण आता. ह्या जाळा ह्या आता लाल जाळा कसा आजूबाजूक लावला तसं ह्या जाळा लावचा होता आणि गेल्या वर्षी लावल्यावर पप्पांनी ना काढून असं झाड याच्यावर ठेवले नाही पेरूच्या झाडावर. आणि पावसात तरावान त्याका मुळाने पकडल्याने पेरूच्या झाडाच्या. हे बघा हे बघा मुळा आतमध्ये गेली आणि आता अजिबात हलणार नाही, येणार सुद्धा नाही. ही बघा मुळा गेली आतमध्ये. ही बघा एवढा मोठा जाळा फुकट गेला. हे बघा शेवटच्या ओळीत पाणी लागतं. झालं आता आपण बंद करूया. तुमका तडीची भाजी दाखवते अवनाच्या कोपऱ्यातली. हे बघा हे दुसरं कोपरो आणि इकडे पण लाल भाजी आहे. याचा गावा ना कांद्याचा आणि मिरच्याचा अजून मोठा होत नाही, थोडा बारीक आहे. ही भाजी पण काढून द्यायची आहे, कोणाक हवी असली तर येवा घेऊन जावा. हे बघा.